जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी येते थेट मुंबईमधून. Mumbai महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर शिंदे गटाला तगडा झटका. हे पदाधिकारी पुन्हा स्वगृही. मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवबंधन बांधून करणार जाहीर प्रवेश. शिंदे सेनेत जाऊन झालाय पश्चाताप, आयुष्यातली सर्वात मोठी चूक केली असं म्हणत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची माफी मागून शिवसेनेत मातोश्रीवर करणार पक्षप्रवेश. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे यांच्याकडून अनेक नेते शिंदे गटात किंवा भाजपात दाखल झाले होते, परंतु त्यानंतर राज्याच्या राजकारणात एक वेगळी घटना घडत आहे. दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची झालेली जवळीकता, तसेच मनसेचे आणि सेनेचे भेटलेले नेते, Mumbai महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर चाललेली चर्चा आणि जर दोघे एकत्र आले तर भाजपासहित शिंदे गटाचाही सुपडा साफ होणार यात काही शंका नाही. त्यामुळे जे काही अनेकजण शिंदे गटात गेले आहेत त्यांच्यात आता अस्वस्थता निर्माण झालेली आहे. अनेक गटप्रमुख, शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख आणि विभाग प्रमुख यांच्या ज्या काही काही दिवसापासूनच्या हालचाली आहेत त्या म्हणजेच पुन्हा एकदा मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन शिवसेनेचं कार्य करत राहणं, शिंदेंकडे जाणं ही चूक आहे असंच. कारण जर शिंदेंकडे गेलं आणि दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर आपलं राजकारणातलं अस्तित्वच मिटून जाणार असं त्यांना वाटत आहे. त्यामुळेच काही दिवसांपूर्वी त्यांनी एक बैठक घेऊन पुन्हा एकदा ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करायचा असा निर्णय घेतला आहे. यामध्ये गिरगाव, लालबाग तसेच वरळी व मुंबईतील इतर भागातील अनेक गटप्रमुख, माजी शाखाप्रमुख, शाखाप्रमुख, उपविभाग प्रमुख असे अनेक महत्त्वाचे पदाधिकारी हे संजय राऊत, अनिल परब यांच्या संपर्कात आहेत. अनिल परब यांनी सांगितले की हे जे काही पक्षप्रवेश होणार आहेत ते 5 जुलैच्या मोर्चानंतर मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहेत. यांना पश्चाताप झाला आहे की ते शिंदे गटाकडे गेले, त्यामुळे चूक मानून ते पुन्हा एकदा मातोश्रीवर येणार आहेत व पुन्हा एकदा उद्धव ठाकरे शिवसेनेचं कार्य करणार आहेत असंही ॲडव्होकेट अनिल परब यांनी सांगितलं. त्यामुळे आता जे काही शिंदे गटाकडे प्रवेश होत आहे त्याला स्थगिती आल्याचं दिसत आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांची ताकद मुंबईत वाढणार आणि दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर भाजपा शिंदे यांचं काहीच खरं नाही असं प्रत्येक जाणकारांचं आणि मराठी माणसाचं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असे अनेक शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, गटप्रमुख हे Mumbai महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर पुन्हा एकदा ठाकरेंच्या सेनेत असे पदाधिकारी प्रवेश करतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.